Uddhav Thackeray आणि राज ठाकरे यांच्यातर्फे म्हणजे या दोन्ही पक्षातर्फे 5 जुलैच्या मोर्चाची तयारी जोरात सुरू आहे. मनसे नेते एकमेकांच्या विरोधात बोलत होते, म्हणजे मनसे आणि शिवसेना नेते एकमेकांच्या विरोधात बोलत होते, पण आता मात्र ते एकमेकांना भेटत आहेत. वरुण देसाई आणि संदीप देशपांडे यांची भेट काल झाली. आज संजय राऊत यांनी सांगितलंय की 5 तारखेच्या मोर्चामध्ये सर्व मराठी लोक एकत्र येतील, साहित्यिक असतील, लेखक असतील आणि सर्वजण असतील. दुसरीकडे या सर्व विषयांवर जो मराठी माणूस आहे तो खूप संवेदनशील झाला आहे. याचं कारण असं की तुम्ही सोशल मीडिया जर पाहत असाल तर सोशल मीडियामध्ये मराठी माणूस कसा मुंबईतून हद्दपार झाला आणि याला कोण कारणीभूत आहे या प्रकारच्या पोस्ट पाहायला मिळतात. अनेक जे अभिनेते आहेत त्यांनी आपली पोस्ट टाकलेली आहे. त्यामुळे एक साहजिकच हिंदीच्या विरोधात आणि मराठीच्या समर्थनात एक संपूर्ण महाराष्ट्रात वातावरण ढवळून निघत आहे. संभाजीनगर असेल, नागपूर असेल किंवा कोल्हापूर असेल, या भागातले जे शिवसैनिक आहेत, मनसैनिक आहेत, ते मोर्चाला कसं जायचं याची तयारी करतात. बाळा नांदगावकर हे मनसेतर्फे व्यवस्था पाहत आहेत. संजय राऊत जे आहेत ते शिवसेना uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडून व्यवस्था पाहत आहेत. आणखी 2-3 नेते जे आहेत ते सगळं समन्वय साधण्याचा प्रयत्न करतात. पण अशातच एक महत्त्वाची बातमी समोर आली आणि ती सुनील शुक्ला, उत्तर भारतीय विकास सेनेचे नेते, यांनी जाहीर केलेली आहे. 2014 पर्यंत मुंबईतला मराठी भाषिक किती होता, किती टक्का होता, उत्तर भारतीय किती होता किंवा इतर जे भाषिक आहेत ते किती होते, याची आकडेवारी त्यांनी जाहीर केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं की येणारा महापौर म्हणजे भविष्यकाळामध्ये मुंबईचा महापौर हा उत्तर भारतीय असेल अशा प्रकारचं वक्तव्य करून त्यांनी खळबळ उडवून दिली आहे. 2017ची जी आकडेवारी सांगते, त्यांनी एक सर्वे पुढे केलेला आहे. त्या 2017च्या BMCच्या निवडणुकीमध्ये वर्ग आणि भाषा आधारित जी सेन्सस झालं, म्हणजे जी आकडेवारी आली ती आकडेवारी जर आपण पाहिली तर त्यामध्ये मराठी मतदान जो आहे अंदाजे 30% होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं उत्तर भारतीय मतदार जो आहे तो 32% होता आणि गुजराती मतदार जो आहे तो 12% होता. मुस्लिम मतदार जो आहे तो 10% होता. इतर भाषिक जे आहेत ते एकूण 16% आहे. म्हणजे 2017ची जर आकडेवारी आपण पाहिली तर मराठी टक्का फक्त 30 आहे आणि 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25 असं जर वर्ष पकडलं तर ते हा टक्का आणखी कमी झाला आहे, अशा प्रकारची ही माहिती पुढे येते. आणखी एक महत्त्वाची आकडेवारी म्हणजे पक्षनिहाय जी वोटिंग झालं ते वोटिंग 2017च्या वेळेला काय होतं तर एक सर्वे आहे, या सर्वेनुसार 32% मतदान हे शिवसेनेला झालं होतं. म्हणजे त्यावेळेला जी शिवसेना ती एकत्रित होती. BJP 32% होते. म्हणजे तुम्ही मागे जर पाहिलं असेल की 82 आणि 84 असा जो आकडा होता आणि समसमान नगरसेवक असल्यामुळे महापौर हा भाजपाचाच होणार असा दावाही केला जात होता. नंतर मात्र आशा गवळी आणि इतर जी मंडळी आहेत ती uddhav thackeray यांच्या सेनेला पाठिंबा दिला आणि त्यांचा महापौर शिवसेनेचा महापौर झाला होता. त्यानंतर congressला 16% मतं पडलेली होती त्यावेळेला आणि NCP जी आहे त्यावेळेला 4% मतं घेतली होती. मनसेला 8% मतं होती, समाजवादी पार्टीला 3% मतं होती आणि अदर जे आहेत इतर म्हणजे अपक्ष वगैरे जे आहेत ते 5% होते. तर ही आकडेवारी पाहिली तर Marathi माणूस जो Marathi माणूस जो एक मोर्चाची तयारी करतोय किंवा मुंबईमध्ये पुन्हा एकदा Marathi माणूस जो आहे तो उभा करायचा आहे, अशा जी स्वप्न पाहतोय त्या स्वप्नाला कुठे ना कुठे तडा जाणारा हा सर्वे आहे. त्यामुळे हा सर्वे अत्यंत महत्त्वाचा आहे. हा सर्वे जर आपण पाहिला तर येणाऱ्या BMCच्या निवडणुकांमध्ये शिवसेना आणि राज ठाकरे आणि uddhav thackeray जरी एकत्र झाले तर तो टक्का 30% वर जात नाही असं दिसतं. कारण त्यावेळेला मनसेला जे आहे 8% म्हणजे 30 ते 8, 30 आणि 8 असं जर पकडलं तर 38% होतात. आणि पण त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे आमदार गेलेत मुंबईतले ते जर पाहिले तर तो टक्का 30 पर्यंतच येतो. म्हणजे जर उत्तर भारतीयांनी ठरवलं की या मुंबईला महापौर जो आहे तो कोण द्यायचा तर उत्तर भारतीय द्यायचा, किंवा या उत्तर भारतीयांनी ठरवलं की महायुतीला मतदान करायचं, तर कदाचित येणाऱ्या काळामध्ये राज ठाकरे आणि uddhav thackeray यांना महापालिकेवर भगवा झेंडा म्हणजे Marathi अस्मिताचा झेंडा फडकवणं अडचणीचं जाणार आहे. पण हे खरंच अडचणीचं होणार आहे का? मला असं वाटतं की शिवसेनेचा एक बाज आहे, मनसेचा एक बाज आहे. त्यामुळे शिवसेना जी कॅडरवर वाढलेली आहे, शाखांमध्ये वाढलेली आहे, त्याला फक्त Marathi लोक पसंत करतात असं नाही आहे, त्यामुळे तो टक्का वाढू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या प्रकारे उत्तर भारतीय भाजपला मतदान करतात, विधानसभेमध्ये केलं असेल ते जर पाहिलं तर भाजपचं मतदान हे लोकसभेला वेगळं असतं, विधानसभेला वेगळं असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं महापालिकेच्या निवडणुकांमध्ये ते वेगळं असतं. याचं कारण असं आहे की शिवसेना ही अत्यंत ग्राउंड लेवलला काम करते, शिवसेना ही घराघरामध्ये पोहोचलेली आहे आणि त्यामुळे त्याचा एक फायदा जो आहे तो उत्तर भारतीय मतं शिवसेनेकडे वळवण्यात केला जातो. दुसरं एक महत्त्वाचं, जी जातीय समीकरणं आहेत किंवा UPमध्ये समजा मतदान भाजपला होत असेल तर ते इथे भाजपला पडेलच असं मानणं बिलकुल बरोबर नाही. याचं कारण असं आहे की त्यातला काही ना काही टक्का हा शिवसेनेशी जोडलेला असतो, स्थानिक लेवलवर आमदारांशी किंवा त्या इथल्या नगरसेवकांशी किंवा शिवसेनेचे जे शाखा प्रमुख असतात त्यांच्याशी. त्यामुळे ही जरी आकडेवारी बाहेर आलेली असली तरीसुद्धा uddhav thackeray आणि राज ठाकरे यांना एक आशेचा किरण दिसतोय, तो म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाचा जाज्वल्य विचार जो आहे तो दिला होता, तो उत्तर भारतीयांना आवडला होता आणि म्हणूनच ते हिंदू हृदय सम्राट या देशामध्ये ओळखले जात होते. त्यामध्ये उत्तर भारतीय होते जे बाळासाहेब ठाकरेंना मानणारे होते. इतकंच नाही तर आत्ता जो मुस्लिम मतदार जो आहे तो uddhav ठाकरेंच्या बाजूने, कोरोनामध्ये ज्या प्रकारे uddhav thackeray यांनी काम केलं, मुख्यमंत्री म्हणून काम केलं, ते जर पाहिलं तर कदाचित हा मतदार जो आहे तो राज ठाकरे यांच्या पक्षावरील राग विसरून कदाचित भाजप नको म्हणून या दोघांच्या बाजूने जाऊ शकतो. त्यामुळे या राज ठाकरे आणि uddhav thackeray हे कशा प्रकारे भूमिका मांडतात, कशा प्रकारे महापालिकेच्या निवडणुकांमध्ये एकत्र येतात किंवा या मोर्चानंतर ते वेगवेगळे लढतात का, असंही एक पाहायला लागेल आणि त्यानंतर खरं गणित सुरू होईल. पण आता जी आकडेवारी येते की उत्तर भारतीयांचा महापौर असेल तर निश्चितच यापूर्वी RR Singh म्हणून जे congressचे नेते होते ते सुद्धा महापौर झालेले आहेत. त्यामुळे उत्तर भारतीय हे मुंबईला काय, उत्तर भारतीय महापौर हा मुंबईला नाही आहे, पण उत्तर भारतीयांसाठी उत्तर भारतीयांनी निवडून दिलेला महापौर जर असं झालं तर तो एक वेगळेपण असेल आणि तो marathi अस्मितेला कुठे ना कुठे दुःख पोचवणारा असेल. आणखी एक महत्त्वाचं की ही सगळी तयारी सुरू असताना एकनाथ शिंदे आणि त्यांचे मंत्री जे आहेत, म्हणजे शिवसेनेचे मंत्री आमदार जे आहेत, त्यांची एक थोडीशी गोची झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की मराठीच्या आम्ही बरोबर आहोत, पण हिंदी भाषिकेला ते विरोध करू शकत नाही, कारण शिक्षण मंत्रीच त्यांचे आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आता जो मोर्चा कसा फेल ठरेल किंवा मोर्चाला फारसा प्रतिसाद मिळणार नाही, एवढी रणनीती त्यांना आखावी लागेल. आणि महायुतीचा जो येणाऱ्या काळामध्ये जो समन्वय असेल त्याला एकजुटीने एकत्रितपणे काम करणं त्यांना भाग पाडलं जाईल एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला. तुर्तास 5 तारखेच्या मोर्चाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अनेकांच्या पोस्ट येतात, अनेक अभिनेते असतील, अनेक कोणी जे लेखक असतील, जे साहित्यिक आहेत, त्यांनी आज uddhav thackeray येथे मातोश्रीवर जाऊन भेट घेतली आणि त्यांचा मोर्चा कसा वेगळा, आमचा मोर्चा कसा वेगळा हे सांगण्याचा प्रयत्न केला. तुर्तास आजच्या घडामोडी मी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या, पण ताजे अपडेट आणि ॲनालिसिस बिटवीन the line पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी तुम्ही पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र. मी तेच सांगतो, आपण पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.